टीव्हीवर प्रदर्शित होणाऱ्या मालिका प्रेक्षकांच्या आयुष्यातील अविभाज्य भाग असतात. काही मालिका त्यांच्या वेगळ्या कथानकामुळे, कलाकारांच्या अभिनयामुळे प्रेक्षकांच्या लाडक्या बनलेल्या असतात. अशाच मालिकांपैकी एक म्हणजेच अप्पी आमची कलेक्टर. तर आता या मालिकेत नवे वळण येणार असल्याचे समोर आलेल्या प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे. झी मराठी वाहिनीने इंस्टाग्रामच्या अधिकृत अकाउंटवरून अप्पी आमची कलेक्टर या मालिकेचा प्रोमो शेअर केला आहे. या प्रोमोमध्ये अमोल त्याच्या आईला म्हणजेच अप्पीला विचारत आहे की बाबा कुठे आहेत? त्याच्या प्रश्नाला उत्तर देताना अप्पी म्हणते की तो आपल्याला सोडून निघून गेला आहे. अमोल तिला विचारतो, पण का? त्यावर अप्पी म्हणते की कारण आपण त्याला त्याच्या बरोबर नको आहोत. त्यानंतर अर्जुन तिथे येतो आणि म्हणतो की अमोल बाळा, मी तुला माझ्या बरोबर घ्यायला आलो आहे. अमोल म्हणतो, पण मला तुमच्या बरोबर एकत्र राहायचं आहे. यानंतर अर्जुन आणि अप्पी तिथून निघून जातात. यानंतर या प्रोमोमध्ये दवाखान्यातील दृश्य दाखवण्यात आले असून वॉर्डबॉय डॉक्टरला विचारतो की अमोल कदमचे रिपोर्ट आले आहेत का? काय झालं आहे त्याला? डॉक्टर म्हणतात त्याच्याकडे फक्त दोन महिने राहिले आहेत. अमोल देवासमोर हात जोडून प्रार्थना करत असल्याचं दिसत आहे. तो म्हणतो, मला काही झालं तरी चालेल, पण माझ्या आई बाबांना एकत्र आण. हा प्रोमो शेअर करताना झी मराठी वाहिनीने अमोलची इच्छा होईल का पूर्ण असं कॅप्शन दिलं आहे. मालिकेत दाखवल्याप्रमाणे अर्जुन अप्पीला म्हणतो की आपण फक्त अमोलसाठी एकत्र राहायचं इथून पुढे, आपल्यात नवरा बायकोचं नातं नसेल. ही गोष्ट अमोलला चुकूनही कळली नाही पाहिजे. मात्र ही गोष्ट अमोल ऐकतो आणि तो बेशुद्ध पडतो. खोलीच्या बाहेर पडणाऱ्या अप्पीला अमोल बेशुद्ध पडल्याचं दिसतं. त्याला दवाखान्यात दाखल केलं जातं. त्यावेळी दोघांच्याही चेहऱ्यावर काळजी असल्याचं पाहायला मिळत आहे. तर आता मालिकेत नेमकं पुढे काय होणार? अमोलला नक्की काय झालं असेल? अप्पी आणि अर्जुन यांच्या नात्यामध्ये काय बदल होणार? मालिकेत नेमके कोणते वळण येणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर तुम्हाला अप्पी आमची कलेक्टर या मालिकेविषयी नेमकं काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.